पहाट झाली होती. नदीकाठच्या किरझाडीत पाखरं बोलत होती. रात्रभर माशासाठी दावणी गळ टाकून बसलेले भोई दावणी ओढून मोकळे झाले होते. त्यांचे कष्ट त्यांच्या पुढं जाळ्यात धडपडत होते. चांदीच्या रंगाचे मासे पाहून त्यांच्या आशा फुलत होत्या. वारणा नदी जागी होत होती. घनदाट किंजाळात मोर केक देत होते. कुक्कुट कोंबडे बोलत होते. सकाळचा वारा उठला. काठावरच्या दाट झाडांना धक्के देऊ लागला. त्या धक्क्यानं वारणा डोलू लागली. पूर्वेची किनार तल्लम रेशमासारखी दिसू लागली. अनंत रंगांनी रंगली. गळत काळोखात दक्षिणेला एक पोलादी रंगाचा पट्टा उमटला. मग हळूहळू क्षितिज रंग पालटू लागले. काळे ढग निरनिराळ्या आकृतीत धारण करून आकाशात भ्रमण करू लागले. एक राख्या रंगाचा ढग किरमिजी रंगात बुडाला आणि त्याच वेळी काही ढगांना गुलाबी मुलामा चढला. एक अलौकिक चमत्कार झाला. सप्तरंग पूर्वेला उधळले गेले आणि एक अनंतरंगी गालिचा तयार झाला. त्या अनंतरंगी पायघड्या तुडवीत रविराज अवतीर्ण झाला. वारणा नदी दुथडी वाहत पूर्वेला जात होती. पाण्यावर नजर ठरत नव्हती. डोंगर कणगरातून वाहत निघालेल्या त्या नदीकडे पाहून छाती धडधडत होती. पहाटेपासून एक एक वाटसरू येऊन नदीकाठावर गर्दी वाढत होती. राधानगरीला सुगी लागणार ही खबर ऐकून कासार खोऱ्यातील सर्व भिकारी तिकडे पळत होते. तिकडे जाण्यासाठी झाडून भिकारी उठला होता. त्यांची घोडी, गाढवं, पालं, पोरं, कोंबडी, डुकरं, शेळ्या, माकडं यांनी काठावर एकच झुंबड केली होती. त्या गर्दीत आणखीनच भर पडली. राधानगरीचा इनामदार विलासराव आपल्या प्रचंड मित्रपरिवारासह नदीवर येऊन दाखल झाला. तो आपल्या दत्तकाईला पंढरी दाखवून आला होता. 2 गाड्या, 4 घोडी आणि 50 माणसं असा त्याचा तो तांडा होता. त्या मातबर माणसाला दुखवायचा नाही असा दूरचा विचार करून आमकऱ्यानं प्रथम इनामदाराला मुजरा केला आणि त्याचं बिऱ्हाड काळजीपूर्वक तो पलीकडे पोचवत होता. दर फेऱ्याला 2 मैल तिरपा जाऊन तितकंच अंतर कापीत परत येत होता. आमकरी अगदी हंबकुटीला आला होता. इनामदाराच्या आगंतुक येण्यानं इतर वाटसरूंची कुचंबना झाली होती. गरीब भिकारी मनातल्या मनात इनामदाराला शिव्या देत झाडाखाली लोळत होते. इनामदाराचं बिऱ्हाड जाईपर्यंत आपणाला नाव मिळणार नाही.
अशी सर्वांची खात्री झाली. तोपर्यंत दुपारची भाकरी इथंच खावी म्हणून त्यांनी चुली पेटविल्या. यंकू नि बाळ्या दोघे डोंगरात गेले. यंकून तिरकमटा घेऊन दोन लांडोर मारले नि परत आला. दोन्ही पालात कडणाची तयारी झाली. मग जेवणाची वाट पाहत बाळ्यानी यंकू बोलत बसले. दुपारी जेवण झाली. सर्वांनी भरपूर कडाण खाल्लं नि मग ते सर्व नावेची वाट पाहू लागले. अजूनही एक भिकारी येतच होता. तो यंकू नि बाळ्या यांना राम राम करून तळ देत होता. यंकू आणि बाळ्या यांची पालं एकमेकापासून बरीच फटकून होती. त्या दोन्ही पालामधून एक वाट नदीत उतरली होती. यंकू आणि बाळ्या आपापल्या पालापुढं बसले होते आणि मधल्या वाटेनं येणाऱ्या भिकारी मित्राची विचारपूस करीत होते. दुपार कलती झाली आणि पाऱ्याचं बिऱ्हाड नदीवर आलं. पुढ्यात दोन कुबड्या घेऊन पाऱ्या एका दगडावर बसला. आता त्या मिशात करड झाली होती. तो अधिकच तापट दिसत होता. त्याचा पीळ कायम होता. यंकूकडे पाहताच त्याच्या भुवया चढल्या. त्यानं क्षणभर त्याला रोखून पाहिलं. मग त्यानं वळून बाळ्याला पाहिलं आणि त्याच्या कपाळावर आठी उमटली. त्यानं गाढव उभे केलं. दोन्ही बायका पुढे आल्या. पोरींनी गाढव धरलं आणि बायकांनी पाऱ्याला गाढवावरून उतरवला. तो काखेत कुबड्या घेऊन उड्या मारीत बाळ्याकडे गेला. एटीत उभा राहून त्यानं सर्वत्र नजर फिरविली. पाऱ्याच्या जीवनाची नि संसाराची दानादान झाली होती. तरी पाऱ्या तसाच होता. आता तो सरळ अंगावर चालून जाऊ शकत नव्हता. पण पोटात शिरून काळीज कापण्याची त्याची तयारी अजूनही होती. यंकूबद्दल त्याच्या मनात कायमची अढी होती. तो आज 7 वर्ष यंकूला शोधित होता आणि त्याच्याशी लढण्यासाठी एका पायावर तयार होता. परंतु त्याच्या लढाईचं तंत्र आता निराळं होतं. यंकूला पालात पाहून पाऱ्यानं डोळे अंकुचित केले, नाक फुगवलं. तसा बेरकी बाळ्या म्हणाला, राम राम परबतराव. राम राम. पाऱ्या नाक उडवीत म्हणाला, पण आता मी परबत नव, परबत म्हणजे डोंगर. पण आता मुंगी झालोय आणि मला मुंगीचा मुत्ताचा पूर झालाय. या यंक्यानं माझं वाटोळे केलं. जाऊ द्या की, आता झालं गेलं इसरा. बाळ्या म्हणाला. पायाच्या वाटानं पाय गेला, आता वैर कशाला करता? तुम्ही आपल्याला मुंगी म्हणता तर मुंगी होऊन साखर खावा, हत्ती होऊन लाकड फोडू नका. पाऱ्या खवळला. आपल्या तुटक्या पायाच्या मांडीवर खाडकन थाप मारून एका पायावर एक उडी घेऊन म्हणाला, मी पाऱ्या आहे, मी गोरीपातून वैर वागवीन तरच ही बापाची अवलाद. असं म्हणून त्यानं गरकन एक गिरकी मारली आणि मटकन खाली बसला. निमक शांत झाला.
कुठं निघाला आता? बाळ्यानं विचारलं. राधानगरीच्या खोऱ्यात, तिकडं भाताची सुगी लागली या, पाऱ्या म्हणाला. तुम्ही कुठं जाताय? आम्ही बी तिकडच, बाळ्या उत्तरला. यंक्याच्या पालात ही बाई कोण? पाऱ्यानं विचारलं. नि बाळ्या म्हणाला, ती यंकूची लेख नव का? पाऱ्या चकित होऊन दुर्गाकडे पाहू लागला. कसलं तरी समाधान त्याच्या चेहऱ्यावर तळपू लागलं. त्याच्या भुवया चढउतार करू लागल्या. मानेला झोके देत तो म्हणाला, सनगत चांगलं निपजलं, नुसता येणार. मला वाटतंय नाग्याला अजून टोचला नसावा. करकरीत कोरी घडी हाय म्हणीनास बरं झालं. बघू आता राधानगरीच्या खोऱ्यात. एवढं बोलून तो उठला आणि उड्या मारीत आपल्या बिऱ्हाडाकडे गेला. बाळ्या डोंबारी आवासून पाहतच राहिला. तो मनात म्हणाला, हा पाऱ्या सापाची अवलाद आहे. हा यंकूला नक्की दगा करणार. पण त्यांना यंकूला गारद करण्यासाठी दुर्गाचं बरं वाईट केलं तर भयंकर वाईट होईल. दुर्गा जन्मातून उठेल नि यंकूला वेळ लागेल. हा पाऱ्या काटा आहे आणि तो यंकूच्या हृदयात निश्चित जखम करणार आहे. दिवस मावळतीकडे वळला आणि मग यंकुनी बाळ्या यांना नाव मिळाली.